नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, तुमचं वय 40च्या पुढे गेलंय का? मग एकदा आरशात पाहून स्वतःलाच विचारलं का तुम्ही की कुठे गेली आपली ती ऊर्जा, कुठे गेला तो आत्मविश्वास? आणि जेव्हा आपण तरुण होतो, 20, 25, 30चे होतो, तेव्हा जो जोश, जी एनर्जी आपल्यात होती ती कुठे गेली? तर वाढतं वय हे थांबवू शकत नाही, पण वय वाढलं तरी शरीर, मन आणि आत्मा जवळजवळ 25 सारखेच राहतील असं मात्र नक्की करता येतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे 7 सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या दिनचर्येच्या सवयी, ज्या तुम्हाला 40, 50, 60 वयातही फिट, हेल्दी आणि नेहमी हसतमुख ठेवतील. चला तर मग अजिबात उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली सवय म्हणजेच सकाळी लवकर उठणं आणि स्वतःसाठी वेळ काढणं. हो, ही सगळ्यात महत्त्वाची सवय आहे. सकाळी लवकर उठायचं, 5-6 वाजता उठायचं. हे 5-6 वाजता उठणं म्हणजे शरीरासाठी अमृत असतं. सकाळचं ताजं ऑक्सिजनने भरलेलं हवेत चालणं, स्ट्रेचिंग करणं किंवा फक्त 10 मिनिटच मेडिटेशन करणं, हे केलं की तुम्ही दिवसभर ऊर्जावान राहाल. फक्त एक टीप लक्षात ठेवा, सकाळी उठल्या उठल्या पटकन मोबाईल हातात न घेता आधी स्वतःकडे लक्ष द्या. त्यानंतर हॅबिट नंबर 2 म्हणजेच साधी पण शिस्तबद्ध व्यायामाची सवय. हो, 40 नंतर हाडं, सांधे, स्नायू झपाट्यानं कमजोर होतात. त्यामुळे रोज 30 मिनिटं वॉक, योगा, प्राणायाम, थोडं स्ट्रेचिंग करा. योगा करणं हे वय वाढलं तरी शरीराला लवचिक ठेवतं, वजन आटोक्यात राहतं, त्याचबरोबर बीपी, शुगर नियंत्रणात राहते. हॅबिट नंबर 3 म्हणजे खाण्यापिण्यात थोडंसं काटेकोर व्हा. 40 नंतर आपली पचनशक्ती कमी होत असते. फास्ट फूड, गोड फूड असं खूप कमी खा. आहारात ताज्या भाज्या, फळं, डाळी हे ठेवा, भरपूर पाणी ठेवा आणि रोजच्या जेवणात तुळशीची 2 पानं, लिंबाचा रस, 5 बदाम, एखादं अंजीर या गोष्टी ठेवाच ठेवा. हे नैसर्गिक ताकद देतं आणि ह्यामुळे आपलं पोटसुद्धा व्यवस्थित राहतं. त्यानंतर हॅबिट नंबर 4 म्हणजे रात्री वेळेवर झोपणं. हो, आजकाल लोक उशिरा झोपतात आणि मग दिवसभर थकवा. रात्री 10-10:30ला झोपा, मोबाईल बाजूला ठेवा, हलकं हलकं सॉफ्ट म्युझिक ऐका किंवा एखादं पुस्तक वाचा. झोप चांगली झाली की हार्मोन्स बॅलन्स राहतात आणि आपलं डिप्रेशन, आपली चिंता दूर व्हायला मदत होते.
हॅबिट नंबर 5 म्हणजेच मनाला शांत ठेवणं. हो, 40 नंतर स्ट्रेस आणि चिंता वाढू शकतात, म्हणूनच स्वतःसाठी वेळ काढा. ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळतो ते करा. बागकाम, गायन, विणकाम, फिरायला जाणं, असं काहीही. मन शांत असेल तर शरीर देखील शांत राहतं. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणा, जसं की मी फिट आहे आणि मी खूप आनंदी आहे. या अशा पॉझिटिव्ह अफर्मेशन्सचा आपल्या बॉडीवर, आपल्या सोलवर, आपल्या मनावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. हॅबिट नंबर 6 म्हणजे आपल्या नात्यांना वेळ द्या. हो, वय झालं की आपण गप्प बसतो, एकटे पडतो, पण असे करू नका. तुमची फॅमिली, मित्र, मुलं, नातवंड यांच्यात मिसळा. हसणं, गप्पा मारणं हे एक नैसर्गिक औषध आहे जे की तुम्हाला हॅपी ठेवतं, तुमचे हॅपी हार्मोन्स वाढवतं. जगातलं कुठलंही टॉनिक याच्या पुढे नाही. हॅबिट नंबर 7 म्हणजे आरोग्य तपासणं आणि डॉक्टरांचा नियमित सल्ला घेणं. हृदय, बीपी, शुगर, हाडं या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळेवर या वयात तपासायला हव्यात. रक्त तपासणं, डोळ्यांची तपासणी, दातांचं आरोग्य या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हे नियमित केल्यानं मोठे आजार होण्याआधीच आपल्याला थांबवता येतील. तर मंडळी, वय हे फक्त एक आकडा आहे. जवळजवळ 70-80 वयाची लोकही फिट आणि आनंदी असतात, कारण त्यांनी वेळेत या सवयी अंगीकारल्या. आजपासूनच ठरवा, स्वतःसाठी थोडा वेळ द्या. जगायचंय ना, मग आरोग्यानं आणि आनंदानं का नको? तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी Pratu's life and लिव्हिंगला subscribe करा. आणि एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, शरीर एकदाच मिळतं, त्याची काळजी घ्या. आपलं वय कितीही असलं, मनातला उत्साह आणि शरीरातली ताकद तुम्ही परत मिळवू शकता. धन्यवाद.